दिवसामध्ये आम्हाला त्या लोकांनी आलेफाट्याचं नाव सांगून आम्हाला नेलं, जे गावात आले ते, आणि तिथून तिकडे बीड साईडला घेऊन गेले. तिथून पुढं आम्हाला दुसरीकडे ट्रान्सफर केला, म्हणजे दुसरीकडे दिलं ते त्या लोकांनी, ते तिथून निघून गेले. त्याच्या पुढं आम्हाला नेलं, त्यांचं ते एरियाचं नाव नाही माहीत, तिकडे पाटी वाटी वगैरे लावलेली नव्हती. तर आम्हाला मुक्कामला ठेवलं न ते लोक बोलाय ते निघून गेले. ते लोक बोलायला लागले का बोलतो आता इथून पुढं तुम्हाला न्यायचं आहे कर्नाटकला, असे बोलायला लागले. पहिला बोलायला लागले साताऱ्याला नेऊन, नंतर साताऱ्यापासून त्या लोकांनी पुढे सांगायला लागले कर्नाटकला न्यायचं. नंतर माणसं सगळी आमची घाबरली घाबरली सगळी लढायला लागली. का आता पोरं बालं कसं घेऊन जायचं. आम्ही पाच दिवसासाठी आलेफाट्यासाठी गेलतो. आम्ही आलेफाट्याला पाच दिवसासाठी गेलतो. बोलतो आपण दिवाळीला काय तर सुटल म्हणून आम्ही गेलतो. तर आम्हाला याला याला लोकांनी सांगितलं का बोलतो शहापूरवरून तुम्ही जायचं आहे, शहापूरवरून बोलतो मधून तुम्हाला आळेफाटा जवळ पडेल. पण आम्हाला इथून वरून काढलं, आम्हाला या याचा काय अनुभव नाही, कारण का गाडी थांबवलीच नाही कुठं. इथं नाश्ता दिलं थोडासा, तिथून पुढे त्या लोकांनी काढलं ना, मग आम्हाला काय ते समजलंच नाही.
कोणी नेलं होतं तुम्हाला?
ते आणलंय माणूस, आम्ही ते माणसाला ओळखतोय, ते ते माणूस ते तिथे सोडलं, दुसरे माणसांच्याकडे दिलं, त्यांचं आमची ओळख नाही एवढी.
तुम्हाला ज्या ठिकाणी नेलं होतं ते बीड साईडला, तिथे तुमच्यासोबत काय परिस्थिती झाली होती?
काय नाही, त्या लोकांनी सांगितलं काय टेन्शन नाही घ्यायचं, बोलतो तुम्ही बोलतो पाच सहा दिवस काम करा नाही आपण. ते लोक डायरेक्ट बोलायला लागले, बोलतो इथून तुम्हाला साताऱ्याला न्यायचं आहे, साताऱ्याला करता करता ते लोकांनी कर्नाटकला न्यायचं आहे असं बोलायला लागले. मग सगळी पोरं बालं सगळी घाबरली, लढायला लागली.
तुम्हाला तिथं जेवायला वगैरे दिलं का त्या लोकांनी? काय केलं का?
हो दियाचे तांदूळ वगैरे खायला दि दिलं आम्हाला, तसं नाही काही खायला दिलं, पण पुढं आम्हाला जायची इच्छाच होत नाही ना, आम्ही ते एरियामध्ये गेलोच नाही. सगळी पोरं बालं घाबरायला लागली. मग हे मुरबाडचे अधिकारी ते पोलीस वगैरे ये आले समज, आम्हाला मदत केली, इकडं आणलं ते लोकांनी. हे आम्हाला त्यांचा आभार आहे समज का आम्ही इथपर्यंत आलो सगळेजण.